लाईनला एवढी मतदान झाला तरी ती लाईन चालू आहे. तुम्हाला अभिनंदनाचे डिजिटल चालत नाहीत का फक्त? हा, पालकमंत्र्याचे शिव्या देऊ नका हो साहेब. हो का, मी जिल्हाध्यक्ष आहे, भाजप युवकचा जिल्हाध्यक्ष आहे, मी सत्तेच्या पक्षाचा आहे. मी काय चोर लुटेरे दोन नंबर धंदेवाला नाही मी.
आम्हाला माहित
हा. मी काय हे तर नाही शिव्या द्यायचं, अरे तुरे करायचं, 353 करतो, ही करतो, ती करतो असलं म्हणू नका तुम्ही. आल्या आल्या म्हणाला की 353. हा, तुम्हाला 5-5, 10-10 हजार रुपये परवानगीला पाहिजे. प्रत्येक परवानगीला 5,000, 10,000, 25,000, 30,000. अहो साहेब, शिव्या द्यायला लावले. कोण पालकमंत्री त्याच्या आईच्या धाक म्हणायला लावते तुम्ही? मग तुम्हीच म्हणाला की हा?
दिलं नाही कुणाला.
हा, पालकमंत्री शिव्या दिलेल्या आम्हाला माहिती आहे की. हा. अहो साहेब, सांगितलं मी. अहो पण तुम्ही सांगा, पक्षाचा आहे, अभिनंदनाचा आहे, ह्याचा त्याचा काय आहे का? हा, तुम्हाला प्रत्येक परवानगीला 5,000 दे, 10,000 दे, 25,000 दे, मटका चालव, गॅस चालव, हे चालव, त्याला पैसे. आणि तुम्हाला अभिनंदन डिजिटल चालत नाहीत का? हा, विचारायला तर शिवाय देतो अहो.
शिव्या करायची काय गरज होती?
एवढं नसतं हो साहेब, आम्ही तुम्हाला विनंती केला हो.
शूटिंग करणार ना तुम्ही.
साहेब, विनंती केला हो. हे 353 दाखल कर, सरकारी कामात अडथळा कर. आम्ही काय गुन्हेगार आहे का साहेब? हा, एकतर खोटे गुन्हे तुम्हीच दाखल करायचं, सगळं तुम्हीच करायचं, अजून वरनं आम्हालाच म्हणायचं तुम्ही असं आणि तसं आहे.
साहेब,
तुम्ही सहकार्य करा, आम्ही सहकार्य करू, तुम्ही पण लक्षात घ्या.
तुम्हाला एक फोन लावायचा आहे फक्त.
नाहीतर एक काम करू, चला कबाडे साहेबांना भेटायला जाऊ.
आम्हाला काय हे आहे? तुम्हाला एक फोन लावायचा आहे.
कबाडे साहेबांना भेटायला चला, येताय का? चला जाऊ कबाडे साहेबांना, मी घेऊन जातो साहेबांना. चला, सगळं तिथं बोला काय बोलायचं. चला चला की जाऊ साहेबाला बोलू. साहेब सगळे आम्ही करणार बी नाही.
मी भेटून आलो.
आणि चला ना मग आता जाऊ ना, आता जाऊ, चला आता जाऊ, चला कबाडे साहेबांना.
तुम्ही जावा. काय अहो, आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करायला तरी तुम्ही ऐकायला तयार नाही.
बोला ना, तुम्ही चला ना. आम्हाला बोलणार, काय उपयोग आहे साहेब? आम्हाला बोलून उपयोग आहे का?
अहो साहेब, तुम्ही माझ्या
आम्ही वेगळं काही करत नाही.
अहो साहेब, तुमची भाषा व्यवस्थित नाही.
आम्ही नाही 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 अरे तुम्ही लगेच सगळं हे करता ते करता म्हणा.
तुम्ही लगेच मला म्हणाला सरकारी कामात अडथळा, तुम्ही मला म्हणाला सरकारी कामात अडथळा करायला.
मग तुम्ही काय म्हणाला? मग तुम्ही काय बोला?
साहेब, तुम्हाला सांगू, तुम्ही तर बोलून नका साहेब.
तुम्ही सांगा की मग नाही तर एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही किती ऐका की किती काय आहे तुम्हाला चांगलं माहिती आहे.
काय हो,
प्रत्येक गोष्टीला तुम्हाला पैसे पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
काय तर आहे.
कोण आहे गोडके? तुम्ही आपण पोलिसाला बोलूया.
मी प्रकाश गोडके, मी प्रकाश गोडके, भाजप युवकचा जिल्हाध्यक्ष Solapur.
यस यस यस, या जरा 2 मिनिटं पोलिसाला बोलूया.
पालकमंत्र्यांचा नियोजित दौरा आहे.
ऐका ऐका, चला चला
एकदम 100% बरोबर आहे.
मी साहेबांना सगळ्याला बोलून आलो सर.
आपलं माझं आपण ऐकू शकता, आपलं सर्व म्हणणं आम्ही ऐकतो.
हो साहेब, हो साहेब, हो साहेब.
पोलिसांनी चला,
या साहेब, आता पालकमंत्र्यांचे सगळे आमच्या भाजपचे कार्यकर्ते आले सगळे, सगळे बोलून घेतो.
नो प्रॉब्लेम. पोलीस 2 वाजता येणार आहेत, मी आहे स्वतः. गोडकेजी सगळ्या सोबत या, नुसता माझ्यासोबत चला,
नरेंद्र काळे,
चला आपण बोलू.
पोलिसांनी चला.
मी येत नाही साहेब.
चला साहेब, कोण कोण येणार सगळेजण
काय पोलीस स्टेशनला यात काय कारण?
अरे असं ना करू,
मला तिथं बसू, साहेबाशी बोलू,
नको नको साहेब, नको नको
पोलिसांच्या
सीपी
नको
कशा तुम्ही आम्ही
पोलिसांचं
कोणा म्हणेल तिकडे घेऊन
मी
काय तुमचं वैर आहे?
जातो, चला.
काय वैरी केलं साहेब?
मग चला ना माझ्यासोबत.
मी काय वाकडं बोललो का?
मग तुम्हाला जे रस्त्यावर
तुमचे अधिकारी ऐका की तुमचे अधिकारी मला येऊन काय म्हणतात माहिती का?
हा,
तुझ्यावर 353 दाखल करतो, सरकारी कामात अडथळा का? मी काय केलो का?
मी आपल्याला ते गोडकेजी, माझं ऐकू शकता का आपण?
मी प्रत्येक मी कालच्या साहेब मी कालच्यापासून तुमच्याकडे यायला लागलो.
माझं एक मिनिट ऐकता का? माझं एक मिनिट ऐकता का?
ऐकतो साहेब, मी ऐकतो की.
हा, मग ऐका 2 मिनिटं.
हा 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 चालतंय साहेब.
तुमचं सगळं ऐकतो आम्ही. आमचं म्हणणं आहे की रस्त्यावर लोकांसमोर बोलण्यापेक्षा तुमचं सगळं ऐकतो आपण. पोलिसांना या, तुमचं जे म्हणणं ते ऐकू आपण. प्लीज चला.
मी साहेब आमची विनंती काय होती, पालकमंत्र्यांचा नियोजित दौरा होता. मी सांगितलं होतं साहेबांचा दौरा संपल्या संपल्या मी स्वतः काढून घेतो.
तुमचं जे आहे ते सर्व मी ऐकायला बसतोय. आपण पोलिसांना चला.
साहेब मी एवढा विनंती करून तरी तुम्ही ऐकत नसता तर मी काय करा सांगा?
अहो, मी सगळं तुमचं ऐकतो. लोक गोंधळ करून इथं ऐकतो. मला बोलायलाच पाहिजे का?
मी काय सांगतो, एवढा विनंती करून तरी माझा काय उपयोग आहे सांगा?
लोक गोंधळ करून तुम्ही बोललंच पाहिजे.
बरं, सत्तेच्या पक्षाचा आहे, नसून पालकमंत्र्यांचा आहे, ह्याच्यापेक्षा आपण काय नाही साहेब.
हा, चला या. ऐका ना. अहो गोडके साहेब, ऐका ना तुम्ही.
नाही हो साहेब, आहे की साहेब?
प्रकाश ऐकून घे,
ऐका म्हणतो तुम्हाला जरा.
चालतं साहेब.
तुम्हाला तुमचं सगळं ऐकतो. पोलिसांना चला.
आमचे पक्षाचे सगळे मी बोलून घेतलं, पक्षाचे पदाधिकारी नरेंद्र काकी ठीक आहे, नाही साहेब, पोलीस स्टेशनला येत नाही मी.
त्यांना बोला ते बोलवा. आपण चला, चला सोबत चला. शांतपणे चला, चला.
हा साहेब, मी येतो. मला साहेब वडत नाही साहेब, मी येतो. मला काय मी वडत नाही, मी वडत नाही, मला वडत नाही, मी बसतो
अहो पण नीट चला. अहो बसू नका ना, चला ना यार. अरे असं नका करू.
मी बसतो साहेब.
तुम्हाला आम्ही सरळ सांगतोय की नाही?
नाही नाही,
तुम्हाला शांतपणे सांगतोय, ऐका जरा.
साहेब मला वडून नाही, मी काय वडून नेलं तरी चालतो.
गोडके, तुम्ही यार समजदार आहे, जरा चुकीचं करू नका.
नाही ना साहेब, मी तुम्हाला बोलण्यासाठी चला म्हणायचं, बोलण्यासाठी.
गोडके जरा समजदार आहे, प्रकरण वाढवू नका.
नाही साहेब, मला काय तुम्ही साहेब, मला तुम्ही मला जेलमध्ये घाला, मी जेलमध्ये जातो.
प्रकरण वाढवू नका. मी एक इन्स्पेक्टर सांगतो, ऐका ना तुम्ही. अहो जेलमध्ये काय सवाल नाही, तुम्ही चला, ऐका ना.
मला काय नाही साहेब, मला एकच म्हणायचं आहे, मी एकच सांगतो, मी पालकमंत्र्यासाठी
अहो तुम्ही ऐका ना तुम्ही. चला ना मग, चला तुमच्या बाईकवर चला, चला चला, मी विनंती करतो यार.
नाही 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 साहेब, सगळे मी बोलून घेणार आहे.
चला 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 चला, ऐका, चला घ्या घ्या जरा प्लीज.
चला चला, नाही नाही, प्रत्येक वेळेस नाही साहेब, नाही नाही नाही, प्रत्येक वेळेसच तुमचं साहेब काय
अरे ऐका हो, जरा घ्या त्यांना. हो हो, चला चला चला, मी बाजून चला, घ्या घ्या, चला घ्या घ्या घ्या.
नाही साहेब, नाही नाही नाही, हे मी येत नाही, मी येत नाही. मला काय साहेब, तुम्हाला माझ्यावर काय कारवाई करायची करा, काय कारवाई?
लोकांसमोर वाद नका करू, चला घ्या.
अहो मॅडम, आम्ही विनंती केलो, ह्यांनी मला म्हणजे तुझ्यावर 353 दाखल करतो, सरकारी कामात अडथळा. साहेब मग मी काय केलं? मी उद्धट काय बोललो का? मी प्रत्येकाला हात जोडून विनंती करायला लागलोय, विनंती करून बोलतोय साहेब, माझा आहे. पण ह्यांनी मला म्हणजे तुझ्यावर 353 दाखल करतो, सरकारी कामात अडथळा. मला शिव्या द्यायला बघा, ह्यांनी मला तरी शिव्या द्यायला आई बहिणीवर काय संबंध आहे मला शिव्या द्यायला? नाही का बस नको, मी हे तू का बेस, तू मागे सर, तू मागे सर, तू मागे सर, चल.
Solapur पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा Solapur दौरा आहे आणि त्यांना
नाही नाही साहेब, पालकमंत्र्यांच्या अभिनंदनाचे भीतीवर लावले होते.
भाजपच्या कार्यकर्त्यांनी सात रस्ता परिसरामध्ये त्यांच्या स्वागताचे बॅनर लावलेले होते.
सकाळ सकाळी मी पोलिसांना कालच्या परवानगीसाठी ऍप्लिकेशन केलंय, महापालिकेत ऍप्लिकेशन केलंय साहेब.
मात्र प्रत्यक्षात हा नो डिजिटल झोन आहे. महापालिकेने नो डिजिटल झोन जाहीर केलेला आहे आणि कोणतीही परवानगी.
मला संध्याकाळी 8:30 वाजता.